नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. आता वेळ आली ऑफिसला जायची सकाळ सकाळ. आता चाललंय, पाऊस आहे, खूप रिमझिम आहे. स्टेशनला दोन मिनिटाच्या अंतरावर पोहोचलो आणि पाऊसच जोरात आला. <laughs> चला आता स्टेशनला पोहोचू, जास्त टाइम नाही लागणार. आता थांबलाय पाऊस, त्यामुळे छत्री नाही तर विंड शीटर घातलेलो. ऑफिसला जस्ट वर जायचं लेफ्टने, भेटू नंतर. तर टिफिन आणले म्हणून खाली जातो जेवायला. लंच टाईम झाला आहे, आता जेवायला जातो खाली. तुम्हाला दाखवतो काय खातो. पाऊस आहे मित्रांनो, थोडा थोडाच आहे. आज नाश आज जेवण न आणल्यामुळे जातोय बाहेर जे जेवायला. जेवण झालंय माझं, आता निघाले ऑफिसला जायला. मित्रांनो, मी घरी आलो साडेसातला, आंघोळ वगैरे केली आणि आता फ्रेश झालोय, देवपूजा वगैरे केली. आणि आज आमच्या घरी हे सगळे टॉईस चांगले त्यांना आंघोळ घातलेली आहे आणि सगळे एकदम मस्त दिसतात. आणि आई बसलेली आहे इकडे. आई काय बोलते, कितीला आली कामावरून?
सव्वा एकला.
सव्वा एकला.
हम्म.
ट्रेनला गर्दी होती मग?
नाही, खाली खाली असते ट्रेन दुपारची.
खाली असते, बरं आहे मग. हा, दुपारची खाली असते, बरोबर. आमची आई जाते कामाला. आई
हा, कामाला जायचं.
कामा आई आमची कामाला जाते विले पार्लेला, बरोबर.
हा, कामाला जायचं.
हाय मित्रांनो, आता जेवण झालं, थोडं गाडी स्टार्ट करायला आलेलो, कारण पावसाचा टाईम आहे. जर गाडी स्टार्ट नाही केली मग परत मग ते टायर वगैरे जाम होतात खूप त्याचे.